नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये.
आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत राजस्थानची स्पेशल डाळ बाटी. बनवायला खूप सोपी आहे. आज आपण विदाऊट ओव्हन विदाऊट तंदूर ही बाटी बनवणार आहोत, तेही कढईमध्ये. तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल अशी खस्ता डाळ बाटी ही तयार होते. आता आपण व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. राजस्थानी दाल बाटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे स्पेशल मी बाटीसाठी दळून आणलेलं आहे गिरणीमधून. तुम्ही गिरणीवाल्याला जर म्हटलं बाटी बनवायची आहे तर तुम्हाला ते बाटीचं पीठ नक्की दळून देतील. तुमच्याकडे जर हे जाडं पीठ नसेल तर तुम्ही अडीच कप गव्हाचं पीठ घेऊ शकता आणि त्यामध्ये बारीक रवा अर्धा कप ॲड करू शकता. त्यानंतर एक वाटी तुरीची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, एक चम्मच लाल मिरची पावडर. इथे काश्मीर लाल मिरची पावडर घेतलेला आहे, याने कलर छान येतो. अर्धा चम्मच कांदा लसूण मसाला, एक चम्मच जिरे, एक चम्मच मोहरी, एक चम्मच ओवा, एक चम्मच हळद, एक चम्मच हिरव्या मिरच्याचा कूट घेतलेला आहे ठेचून, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक वाटी कढीपत्ता, दीड चम्मच इथे लसूण ठेचून घेतलेला आहे जाडसर, अर्धा चम्मच अद्रक ठेचून घेतलेली आहे, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा कप ऑइल. इथे तुम्ही तूप पण घेऊ शकतात. इथे अर्धा कप बेसन घेतलेला आहे, त्यासोबत वन फोर्थ चम्मच बेकिंग सोडा. प्रथम आपण बाटीचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे जाडसर. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. आता यामध्ये हळद ॲड करून घेऊया. हळदीने छान कलर येतो बाटीचा. त्यानंतर हातावर ओवा घ्यायचा अशा प्रकारे आणि क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा छान फ्लेवर उतरतो बाटीमध्ये. त्यासोबतच बेकिंग सोडा ॲड करून घेऊया. त्यानंतर ऑइल ॲड करायचं. इथे मी ऑइल थंडच ॲड केलेलं आहे. आपण जर गरम ऑइल करून ॲड केलं तर बाटी कुरकुरीत तयार होते. इथे आपल्याला खस्ता बाटी पाहिजे, त्यामुळे मी थंडच ऑइल ॲड केलेलं आहे. आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. पाच मिनिटासाठी व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं आहे आपल्याला सर्व साहित्याला. हे बघा, मी सर्व साहित्याला ऑइल छान चोळून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथे पिठाचं छान मुठी तयार होऊ लागली. याचा अर्थ असा आहे की आपले मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. आता आपण बाटीचं पीठ भिजवायला सुरुवात करूया. बाटीचं पीठ भिजवण्यासाठी ते कोमट पाण्याचा यूज करायचा आहे. इथे थोडं थोडं करूनच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. बाटीचा डो खूप जास्त पातळ पण नाही करायचा किंवा खूप जास्त घट्ट पण नाही करायचा.
हे बघा, अशा प्रकारे मी बाटीचा डो भिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्ट पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. आता आपण यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं साईडला ठेवून रेस्ट द्यायचा याला, म्हणजे आपलं डो छान सेट होईल. आता आपण बाटीचा डो सेट होईपर्यंत इकडे डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये पाणी ठेवलं होतं, पाण्याला पण छान उकळी आलेली आहे. इथे मी तिन्ही डाळी एकत्र करून व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतल्या. आता यामध्ये या डाळी ॲड करून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद ॲड करून घ्यायची. आता इथे आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. इथे आपल्याला डाळ छान घट्ट होईपर्यंत आणि गाळ होईपर्यंत शिजून घ्यायची आहे. आज आपण बाटी विदाऊट ओव्हन विदाऊट तंदूर बनवणार आहोत. त्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे गॅसवर प्री हीट करण्यासाठी. इथे आपल्याला लो फ्लेमवर दहा मिनिटांसाठी कढाई प्री हीट करून घ्यायची आहे. त्यासाठी अशा प्रकारचे स्टँड ठेवून घ्यायचं यामध्ये. आता यावर झाकण ठेवायचं, म्हणजे कढाईमध्ये चांगली हीट तयार होईल. आता इथे आपलं बाटीचं डो पण छान सेट झालेला आहे. आता आपण यापासून छोट्या छोट्या बाट्या तयार करून घेणार आहोत. हे बघा, या साईजच्या छोट्या छोट्या बाट्या तयार करून घ्यायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली एक बाटी तयार आहे. राहिलेले सर्व बाट्या याच पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे. हे जे वरचे क्रॅक्स आहेत ते तसेच राहू द्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व बाट्या तयार झालेले आहे. आता आपण ह्या बाट्या कढाईमध्ये ठेवणार आहोत. आता इथे आपली कढाई पण छान प्रीहीट झालेली आहे. यावरचं झाकण वर काढायचं. त्यानंतर तयार झालेल्या बाट्या यामध्ये ठेवायच्या. हे जे ताट आहे बाट्या ठेवलेलं, याला मी आधी ऑइलने ग्रीस करून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया. इथे आपल्याला बाट्याची एक साईड छान पंचवीस मिनिटं भाजून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण झाकण खोलणार आहोत आणि पलटी मारून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली डाळ छान शिजलेली आहे. डाळ शिजल्यानंतर एकदा घोटून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित एकजीव होते. आता आपण बाटीसोबत सर्व केले जाणाऱ्या डाळीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन ते तीन चम्मच ऑइल ॲड केलेला आहे. इथे ऑइल गरम झाले की यामध्ये मोहरी ॲड करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आता आपली मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला जिरे ॲड करून घ्यायचे. काही सेकंदासाठी दोन्ही पण परतून घेऊया चांगले. आता या स्टेजला लसूण ॲड करून घेऊया. इथे आपल्याला लसूण छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. शक्यतो मीडियम फ्लेमवरच फोडणी द्यायची, म्हणजे आपली वस्तू कुठल्याही जळत नाही. आता तुम्ही बघू शकता लसणाला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता या स्टेजला ठेचून घेतलेली अद्रक ॲड करून घेऊया. अद्रक पण परतून घ्यायची. आता यामध्ये ठेचून घेतलेली हिरवी मिरची ॲड करून घेऊया. त्यानंतर टोमॅटो ॲड करून घ्यायचे. इथे आपल्याला टोमॅटो छान मेल्ट होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपला टोमॅटो छान मेल्ट झालेला आहे. आता या स्टेजला आपण कढीपत्ता ॲड करून घेऊया. शक्यतो फ्रेश कढीपत्ता घ्यायचा, म्हणजे डाळीला छान फ्लेवर येतो. त्यानंतर कांदा लसूण मसाला ॲड करायचा. तुम्हाला हवा असेल तुम्ही इथे कांदा पण ॲड करू शकता. त्यानंतर लाल मिरची पावडर ॲड करायची. मिरची पावडर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. यासोबतच थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया. हे बघा, फोडणीचं सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये शिजलेली डाळ ॲड करून घेऊया. यासोबतच चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. आता ही डाळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे मसाले सर्व एकत्र होईल डाळीमध्ये. आता इथे लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे.
त्यानंतर पुन्हा डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. इथे आपल्याला वरण खूप जास्त घट्टही नाही पाहिजे किंवा खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे. इथे मी अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे बघा, पाणी ॲड करून करून मी डाळीची कन्सिस्टन्सी सेट करून घेतलेली आहे. आता राहिलेली कट केलेली कोथिंबीर यामध्ये पुन्हा ॲड करून घ्यायची. आता या डाळीवर झाकण ठेवूया आणि छान उकळी येईपर्यंत आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. या डाळीला छान उकळी आलेली आहे. इथं आपली डाळ तयार झालेली आहे आता बाटीसोबत सर्व करण्यासाठी. तुम्ही बघू शकता मी घट्टच डाळ ठेवलेली आहे, खूप जास्त पातळ नाही केली. आता इथे पंचवीस मिनिटं पूर्ण झालेले आहे. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता आपल्या बाट्याला किती छान क्रॅक्स आलेले आहे. आता आपण यावर साजूक तूप लावून घेऊ. साजूक तूप लावल्यामुळे अजून जास्त बाटीची टेस्ट वाढते. आपल्याला आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत बाटी भाजून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी सर्व बाट्यावर साजूक तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण बाट्याला पलटी मारून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे खालच्या साईडला. सावकाशपणे करायचं कारण की आपली बाटी गरम आहे, चटका बसण्याची शक्यता असते. आता आपल्याला ही साईड पण छान पंचवीस मिनिटं भाजून घ्यायची आहे. एकदा वरच्या साईडला पण तूप लावून घेऊया. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं. आता आपल्याला झाकण ठेवल्यानंतर पुन्हा पंचवीस मिनिटं असंच ठेवायचं आहे. आता आपण दुसरी बाजू भाजून घेण्यासाठी ठेवली होती. इथे पंचवीस मिनिटं पूर्ण झालेले आहे. आता आपण हे झाकण खोलूया.
तुम्ही बघू शकता बाटीला किती छान गोल्डन रंग आलेला आहे. आता या बाट्या आपण पुन्हा पलटी मारून घेऊया. हे बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. वरची साईड पण छान भाजून झालेली आहे आपली. आता आपल्या बाट्या पूर्णपणे भाजून झालेल्या आहे. आता यावर झाकण ठेवूया. त्यानंतर गॅस ऑफ करायचा आणि असंच हे दहा मिनिटासाठी सोडून द्यायचं कढईमध्ये बाट्या. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली राजस्थानी डाळ बाटी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे आपल्या बाट्यावर आणि डाळ पण एकदम झणझणीत तयार झालेली आहे. आता ही बाटी कशी खायची, एका प्लेटमध्ये बाटी चुरून घ्यायची, त्यानंतर त्यावर डाळ टाकायचं आणि थोडंसं साजूक तूप टाकायचं. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता मी तुम्हाला एक बाटी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता वरून अतिशय क्रिस्पी आहे आणि आतून छान खस्ता झालेली आहे बाटी आपली तयार. हे बघा किती खस्ता बाटी तयार झालेली आहे. सहज चुरल्या जात आहे आपली बाटी. आता या चुरलेल्या बाटीवर वरण टाकायचं, तूप टाकायचं आणि मस्त एन्जॉय करायचं.
मस्तपैकी गरमागरम राजस्थानी दाल बाटी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.